Edha Peedha talo आणि बळीचं राज्य येवो ही ओळ महाराष्ट्रातील प्रत्येक गावात, प्रत्येक उत्सवात, प्रत्येक मंदिरात घुमते. पण तुम्हाला माहीत आहे का, या ओळीमागे आहे शोषण, संघर्ष आणि क्रांतीचा इतिहास. Baliraja कोण होता? लोककथेनुसार तो पराक्रमी, दयाळू आणि न्यायप्रिय राजा होता. त्याच्या राज्यात सगळे समान होते, कुणीही भुकेलं झोपत नव्हतं. पण एक दिवस वामन नावाचा ब्राह्मण त्याच्या दारात आला आणि त्याने मागितली 3 पावलं जमीन. बळीराजाने दिलीही आणि वामनने पायाने व्यापलं संपूर्ण जग. तिसरं पाऊल कुठं ठेवायचं विचारल्यावर वामन म्हणाला, तुझ्या डोक्यावर. आणि बळीराजाचं राज्य संपलं. तो गेला पाताळात. ही कथा आपण बालपणापासून ऐकतो, पण बापू राऊत आपल्या बहुजनांचे मारेकरी या पुस्तकात म्हणतात, ही फक्त पुराण कथा नाही, ही आहे इतिहासाचं खरं रूप. वामन म्हणजे सत्ताधारी ब्राह्मणवादी व्यवस्था आणि Baliraja म्हणजे बहुजन, शूद्र, श्रमिक वर्ग, जो परिश्रम करतो पण सत्ता त्याच्या हातात नसते. वामनाने बळीराजाला पाताळात पाठवलं म्हणजे सत्तेनं बहुजन समाजाला समाजाच्या तळाशी ढकललं. हजारो वर्ष या भूमीवर बळीराजाचं रक्त सांडलं, पण त्याने कधीही विरोध थांबवला नाही. त्याने शेती केली, रस्ते बांधले, समाज उभा केला आणि तरीही इतिहासाने त्याला विसरलं. धर्माने त्याला अस्पृश्य ठरवलं. म्हणूनच बळीराजाचा आवाज आजही लोकांच्या मनात घुमतो. Edha Peedha talo आणि बळीचं राज्य येवो ही ओळ म्हणजे बंड आहे. अन्यायाच्या पिढ्या संपून समानतेचं राज्य येवो. जेव्हा मजदूर आपल्या हक्कासाठी लढतो तेव्हा Baliraja पुन्हा वर येतो, मंदिरातून नाही तर जनतेच्या आवाजातून. लेखक बापू राऊत म्हणतात, Baliraja म्हणजे बहुजनांचा आत्मा आहे आणि जोवर हा आत्मा शांत बसलेला आहे तोवर समाजात खरं स्वातंत्र्य नाही. म्हणूनच मित्रांनो, Edha Peedha talo आणि बळीचं राज्य येवो ही फक्त म्हण नाही, ही घोषणा आहे. ती बहुजनांच्या नवजागरणाची घंटा आहे. कारण आता Baliraja परत येणार आहे, मंदिरात नाही तर मनात आणि जनतेच्या राजकारणात. बळीराजाचं राज्य म्हणजे लोकशाहीचं खरं रूप.